आले तो आहो.
आओ.
कुठं बसलेत?
सासरवाडीला.
सासरवाडीला आलेत. बघा माझी मम्मी किती चांगला स्वयंपाक बनवती. मासे आणलेत जावयासाठी विशेष. बघा, आता रेसिपी दाखवूया मामींची.
सांगा मामी, काय काय टाक?
बाबा, अजून कारवायचंय.
खोबरं किसलंय, आता कोथिंबीर टाकली.
काय टाकताय मामी?
मसाला.
मसाला.
सुहाना चिकन मसाला, घरकुल मसाला. मोठ्याने सांगा की मामी जरा.
घरकुल मसाला, बेसन, हळद.
हळद. मामी फेमस आहे त्या सगळीकडे.
हा, मामींना तर सगळेजण ओळखतच असाल तुम्ही. फेमस आहेत आमच्या मामी.
सगळे ओळखते.
मच्छीवाल्या मामी.
मामींकडे आले की मच्छी खायला कंपल्सरी.
आता पूनम ताई हिडीव काढते म्हणल्यावर ओळखणारच की पूनम ताईची मामी आहे म्हणल्यावर.
मग काय? मामीकडे सगळे मच्छी खायला येतात का नाही?
स्पेशल आहे मामीच्या हातची मच्छी.
मग काय? पाहुणा न्यायला येतानाच लगेच मासे घेऊनच, पाहुण्यासोबत मासं पण घरकुल. होय मामी.
मग आता भात आलाय, जावई आले ते मासं खायला म्हणल्यावर.
मामीने फोन करून सांगितलं, येताना लगेच मासं घेऊन ये म्हणून. इसूर टाकला बा घरचा.
कसला मसाला आहे तो?
तिखट तिखट.
ताईने दिलेलाच मसाला आहे आमच्यात.
होय.
कोणाच्या आहे?
हा, पूनम ताईने दिलाय आम्हाला.
ताईचा मसाला फेमस आहे हो.
होय.
झणझणीत.
हा.
इकत दिला, फुकट दिला मामी तुम्हाला?
फुकटच दिलाय बाया, इकत नाही मामी. मामीला कशा इकत देते?
काय आहे आता ते? कसलं पीठ आहे?
बेसन आहे, बेसन.
बेसन आहे होय.
आता ते कालवून घ्यायचं मस्त पैकी.
हा.
आता अंडी टाकायची.
अंडी बी टाकायची का त्याच्यात?
हा.
आता बघा मामी अंडी फोडून टाकते. काय सापडलं ना?
उलटा ना.
मग यात काहीतरी आहे.
फोडली अंडी.
हा?
अंडी बी टाकतात होय?
हा, म्हणजे कडक येतात अंड्यानी.
होय.
खाऊन बघ आज.
ई.
असं.
चारा की.
गावात खात नाही, काय करायचं?
खात लय अवघड आहे मामी.
आता जावायसाठी तर आणावं लागतं ते की आमची लेकीने नाही खाल्लं म्हणून काय करायचं? जावाय म्हणते ते की लेक खात नाही म्हणून आणलं नाही तर.
मग काय तर.
मग जाव्यासाठी जावं यायच्या आधी मासेच येतात घरी.
जावाय लय दिवसात ना आले तर बाई.
करतायत बघा, आता झालंय ऑलमोस्ट छान मिक्स ते. मसाला लागून सगळ्या माशांना.
आता कढई ठेवायची, तेल तापलं की सोडायची.
झाली मच्छी फ्राय.
लगेच इकडे बसायचं.
खायला.
लगेच जावायला खायला द्यायचं.
गरम गरम.
गरम गरम हा. हॉटेलात काय खाताय जावा?
असलं आवडतंय.
हा, 500-400 रुपये तिकीट आहे बघा यायला, दोघं आलं तर.
हा, आणि एकटे आलं तर?
एकट्याला 270 मध्ये येते.
एकटे आल्यावर मासेच नाही बनवणार मामी, मला घेऊन आलं तरच बनवणार.
होय मामी?
हा, मग आमच्या लेकीला घेऊन आल्यावर कसं?
त्यामुळे मला घेऊन यावं लागत असतंय.
चालतंय चालतंय. सोडायला लागला होय. बघा मामीनं मासा सोडा चालू केलं तर बघा कसं पावते ते तेलात चांगलं जोरात फ्राय चालू आहे बाबा.
काय करायचं?
शेफला बी दाखवा माशाच्या.
माशा शेपला बघितलं की माशा शेपला.
फक्त मासेच दाखवताय तुम्ही तर.
मामीने बघा नुसती मुंडकी मुंडकी ठेवली ती भाजीला, आता बाकी सगळं फ्राय करायचंय.
तुम्हाला मुंडकी आवडत नाही ती ना?
मुंडकी आवडते ती भाजीतली.
म्हणून तर केलेत भाजी.
बघा आता कसं तळतंय, एकदम लाल झाले, काढायचा.
लाल भडक. कसं दिसतंय हो?
एक नंबरच दिसतोय.
एक नंबर दिसतंय.
तळलं वय पाव पूर्ण.
लाल भडक दिसत नाही का तुम्हाला?
मामीनी मसाला लय लावला नाही वाटतं आज.
लय लावलाय. तुम्ही म्हणला लय तिखट नका म्हणून नाही लय लावला.
होय.
उद्या जावायची कुठं आपदा करायची.
<laughs> कसा हसा येतय.
जावाय म्हणते पुन्हा मामीने.
बघा किती काळजी करतात जावयाची.
आता जावायची काळजी घ्यावंच लागते बाई.
जावाची काळजी घ्यावीच लागते.
मग काय तर.
बघा काढलं बघा मासा आता ताटात.
तेल नाही जळायचंय.
आता गरम गरम ताव मारायचा का नाही? होय.
पाहुण्यासारखं जमत नाही तुम्हाला.
पाहुण्यासारखं जमायचं, पाहुण्यास पाहुणं पाहुणं तर आपण वेगळं ती वेगळं.
पाहुण्याला एक्सपिरियन्स आहे, आम्ही फ्रेशर आहे अजून.
पाहुण्याचा आवाज खणखणीत.
अय्या आलं बघ खंडाना मासा, आता खावा या मासा खायला गरम गरम.
आली प्लेट ताट. कसे झाले सांगायला लगेच इकडं.
मीठ टाकायला बरं.
होय.
मला बी कळत नाही, त्याला बी कळत नाही.
अहो, चपाती सोबत आहे, नुसतं खाऊन बघा, मग समजतंय.
नुसतं गरम गरम लागतंय.
खाऊन बघ.
काटा काढून खावा.
ठीक आहे तर. नाही टाकायचं जरा. तिखट टाका थोडं.
होय.
स्वतःनी सांगितलं कमी तिखट करा, म्हणून त्यांनी कमी केलं.
नाही, मला वाटलं लय तिखट होईल, काळं तिखट आहे म्हणून.
बर.
जसं स्वस्त आहे तसं खायचं.
स्वस्त आहे का मग आता? बघा तिकडं चटणी टाकायला.
मग काय तर एक नंबर झालं बरं का मासं पण.
एक नंबरच करावं लागतंय जावाय.
चला, आम्ही खातो आता मास. Bye bye.